नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात? मजेत आहात ना? खाताय ना? खात राहायलाच पाहिजे. तर आज आपण बघणार आहोत इन्स्टंट डोसे कसे करायचे. तुम्ही जर कधी डाळ तांदूळ भिजवायला विसरले, पीठ आंबलंच नाही, तर त्या केसमध्ये मुलं अचानक डोसे मागतात, त्या केसमध्ये आपण पटकन हे डोसे करू शकतो. चला तर मग त्याची रेसिपी बघूया. तर इथे मी एका टोपामध्ये एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्याच्यात थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि थोडेसे पोहे घेतलेले आहेत. हे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे, एक दोन पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर आता मी एक तासभर भिजवून घेतले आहेत. बघू शकता मुगाची डाळ चांगली भिजलेली आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलं, ज्याच्यामध्ये आपण डाळ आणि पोहे भिजवून घेतले होते ते घातले. नंतर त्याला मिक्सरला फिरवून त्याची अशी पेस्ट बनवून घेतली. मस्त असं स्मूथ बॅटर बनवून घेतलं. ह्या पद्धतीने मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. चांगलं चमच्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या साहाय्याने मस्त असं एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. आवडत असेल तर लाल तिखट, कोथिंबीर पण घालू शकता, पण मी सिंपल डोसे बनवते. नंतर तवा गरम केला डोश्याचा, त्याच्यावरती स्मूथ असं बॅटर घालून घेतलं. जास्त पसरवायची गरज नाही. बघा किती मस्त अशी जाळी आलेली आहे. खालच्या साईडनी तेल घालून घेतलं आणि उलटण्याच्या साहाय्याने उलटून घेतलं. मस्त अशी जाळी आलेली आहे, एकदम मस्त दिसतोय. पण दुसऱ्या बाजूला पण तेल घालून घेतलं. मस्त असा डोसा तयार झालेला आहे. अल्टीपल्टी करून दोन्ही साईडनी चांगला भाजून घ्यायचा. माझ्या घरात सगळ्यांना मुगाचे डोसे खूप आवडतात, खूप इन्स्टंट होतात. तुम्ही जर कांचन ब्लॉग चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नंतर त्याच तव्यावरती दुसरा बॅटर घालून घेतलं. थोडासा क्रिस्पी करायचा डोसा ट्राय केला. मस्त असं सगळीकडे चमच्याच्या साहाय्याने बॅटर पसरवून घेतलं. गॅस जास्त फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर डोसा खालून करपू शकतो किंवा तव्याला एकदमच चिटकवू शकतो. मीडियम गॅसवरतीच डोसा करायचा. मस्त असं सगळीकडे बॅटर पसरवून घेतलं. एक 2 मिनटं ठेवून तेल घालून घेतलं साईडनी. आता डोसा काढून घेऊया. बघा किती क्रिस्पी दिसतोय, मस्त झाला डोसा. वाटतही नाही की हा मुगाच्या डाळीचा डोसा आहे म्हणून. एकदम मस्त, वा.
तयार झाला आपला मुगाच्या डाळीचा डोसा. तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबत मुलांना खायला देऊ शकता. एकदम पौष्टिक असा डोसा खूप इन्स्टंट तयार होतो. मस्त जाळी येते, दिसायला पण एकदम सुंदर दिसतो. कोणी पाहुणे अचानक आले, काही स्नॅक्स बनवायचं असेल तर पटकन होतो. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर कांचन ब्लॉग्स चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि चटणीसोबत हा डोसा सर्व करा. वा, खूप मस्त एकदम छान टेस्ट आली होती. घरच्यांना पण खूप आवडली. नक्की ट्राय करा. धन्यवाद.